अंबडपाडा व सामर्यापाडा येथे शिरपूर पॅटर्न सात बंधाऱ्याचे भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते भूमिपूजन. शिरपूर माजी शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा व माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या प्रयत्नाने शिरपूर पॅटर्नच्या एकूण सात बंधाऱ्यांचे भूमिपूजन करण्यात आले. शिरपूर पॅटर्न अंतर्गत आतापर्यंत तीनशे सत्तर बंधारे पूर्ण झाले असून सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी शिरपूर तालुक्यातील अंबडपाडा व सामर्यापाडा येथील नाल्याजवळ माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते तसेच जिल्हा परिषद सदस्या सौ सकुबाई विजय पारधी, सरपंच सौ भारती रामेश्वर पावरा धुळे, जिल्हा परिषद जलसंधारण अधिकारी ए सी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सात बंधाऱ्यांचे भूमिपूजन करण्यात आले. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा व माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुक्याच्या विकासासाठी व सर्वसामान्यांसह शेतकरी बांधवांचे जीवनमान उंचावण्यासाठी शिरपूर पॅटर्न अंतर्गत तीनशे एकाहत्तर ते तीनशे सत्याहत्तराव्या क्रमांकाच्या बंधाऱ्याचे काम सुरू करण्यात आले. सदर बंधाऱ्याच्या कामामुळे या गावाच्या परिसरातील पाण्याची पातळी वाढून सिंचन क्षेत्रात वाढ होण्यास मदत होणार असून त्याचा लाभ सदर भागातील शेतकरी बंधूंना होणार आहे. अंबडपाडा येथे चार बंधारे, सामऱ्यापाडा येथे तीन बंधारे, येथील या नाल्यावर हे एकूण सात बंधारे बांधण्यात येत आहेत. येथील आदिवासी शेतकरी बांधवांना त्यांची शेकडो हेक्टर शेतजमीन ही बारमाही करता येणार आहे. या नाल्यावरील बंधाऱ्यासाठी आमदार अमरीशभाई पटेल हे स्वतः आग्रही होते व वारंवार या कामाविषयी विचारपूस करत असल्याची माहिती शिरपूर पॅटर्नचे प्रोजेक्ट डायरेक्टर तुकाराम दोरिक यांनी सांगितले. भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, जिल्हा परिषद सदस्या सौ सकुबाई विजय पारधी, विजय पारधी, सरपंच सौ भारती रामेश्वर पावरा, धुळे जिल्हा परिषद जलसंधारण अधिकारी ए सी पाटील, शिरपूर पॅटर्नचे प्रोजेक्ट डायरेक्टर तुकाराम दोरिक, उपसरपंच गुसाराम जामसिंग पावरा, कुंवरसिंग चिखला पावरा, भरत आमशा पावरा, बादशाह महारू पावरा, सुरसिंग नारसिंग पावरा, विक्रम फाड्या पावरा, सायमल गुंगा पावरा, मुन्ना हाजऱ्या पावरा, सिकऱ्या फकीरा पावरा, पांड्या गुंगा पावरा, रूपसिंग लचा पावरा, सीताराम लच्चा पावरा, शब्बीर जमादार पावरा, कैलास विकल्या पावरा, सरप्या सीताराम पावरा, रवींद्र बाबूलाल पावरा, सुनील शिवदास पावरा, अंबडपाडा व सामऱ्यापाडा येथील शेतकरी, शिरपूर पॅटर्न इंजिनियर चेतन चव्हाण, जितेंद्र पवार, दीपक शिरसाट, राजेंद्र गुजर, शिरपूर पॅटर्न टीम उपस्थित होते.
भूपेशभाई आपले माजी नगर अध्यक्ष शिरपूर. तर मित्रांनो, तुम्ही सर्व भाग्यवान आहोत की बाईंनी एवढा दुरून लक्ष दिलं आणि या छोटेसे आणि गावात या वर्षा पाण्यासाठी तीन बंधारे मंजूर करून आणले, चार बंधारे मंजूर करून आणले. तर ही फार गर्वाची गोष्ट आहे तुमच्यासाठी. आणि आज तुम्हाला त्या पाण्याचा खूप तरी फायदा होणार आहे आणि त्या फायद्यासाठी तुमचे शेतीवर तुम्ही वर्षाचे वर्ष पीक घेऊ शकतात, चांगल्या पद्धतीमध्ये पिकू शकतात, तुम्हाला दोन पैसे येऊ शकतात. आणि अशा कामांमध्ये आज आमचे नेते एवढे हातभार लावतात आणि ते कामाचा तात्काळ दख दखल घेतात. आणि तुम्ही जे सुचवलं आणि सरपंचाने, जिल्हा परिषद सदस्याने जे सुचवलं त्याप्रमाणे कामं होतात. आणि आज ते काम तुमच्यापर्यंत पोहोचलं, तुम्हाला आज आनंदाची गोष्ट आहे आणि तुमच्यासाठी आज गर्वाची गोष्ट आहे.